अ, महिलांचा प्रतिसाद उत्स्फूर्त आहे. आम्ही जवळपास आता आठ दिवस झालं निलंगा, देवणी, शिरूर अनंतपाळ फिरतोय. आज आमचा शहराचा दौरा आहे. ग्रामीणमध्ये पण तेवढाच प्रतिसाद आहे आणि शहरामध्ये पण त्याच्या डबल प्रतिसाद आहे. त्यामुळे नक्कीच मला माहीत आहे, सगळ्या लाडक्या बहिणींचे आशीर्वाद भैयासाहेबांच्या पाठीमागे आहे.
मतदारसंघातील लोकांना काय आव्हान करणार?
येणाऱ्या वीस तारखेला प्रत्येकाने घराच्या बाहेर पडून जास्तीत जास्त मतदान कसं होईल ते बघितलं पाहिजे, कारण हा लोकशाहीचा अधिकार आहे. प्रत्येकाने आपला अधिकार वीस तारखेला समोर येऊन सगळ्यांनी, मी सगळ्यांना आवाहन करते, माझ्या माता भगिनींना पण, की येणाऱ्या वीस तारखेला सगळ्यांनी जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं मतदान करून घ्यायचं आहे.
करून द्या तुम्हाला भाऊ दिला वाटतो जर का चांगलं सांगा. करून चला.
मग हे ह्याचे भैया आहेत का?